डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. आज महाशिवरात्री निमित्तानं गुंजाळवाडी परिसरातील श्री काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. महाशिवरात्रीला भाविक दूरवरून या ठिकाणी येत असतात. आज या मंदिरावर नवीन कलशारोहण केलं गेलं. 4.25 फुटांचा कलश मंदिरावर बसवला गेला. येथील पुजारी बन्सी महाराज गुंजाळ यांच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी शिवरात्री निमित्तानं अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. महाशिवरात्री निमित्तानं या ठिकाणी अखंड हरिणाम सप्ताह सुरू आहे. हरिभक्तपरायण माऊली महाराज जाधव आणि हरिभक्तपरायण रकटे महाराज यांच्या हस्ते कलशाची पूजा करून आज कलशारोहण झालं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.